शाळेचा पहिला दिवस अतिशय सुंदर असा निबंध. मे महिन्याची सुट्टी संपली आणि जून महिना सुरू झाला. 15 जूनला शाळा भरणार हे समजल्यावर मी खूप खुश झालो, कारण आता सुट्ट्यांचा कंटाळा आला होता व शाळा कधी सुरू होणार याचे मला वेध लागले होते. 15 जूनचा दिवस उजाडला. मी सकाळी लवकर उठलो व शाळेला जाण्यासाठी आवरासावर करू लागलो. दप्तर, वॉटर बॉटल, जेवणाचा डबा घेऊन ऐटीत मी शाळेत पोहोचलो. शाळेच्या पहिल्या दिवशी मला माझे जुने मित्र भेटले. आम्ही खूप गप्पा गोष्टी केल्या. उन्हाळ्याच्या सुट्टीत केलेल्या गमती जमती एकमेकांना सांगितल्या. खूप दिवसानंतर आम्ही एकत्र जमलो होतो. शाळेच्या पहिल्या दिवशी आम्ही खूप हसलो, खूप मजा केली. मधल्या सुट्टीत आम्ही सर्व मित्रांनी एकत्रित जेवणाचा आस्वाद घेतला. शाळेच्या पहिल्या दिवशी आम्हाला शिकवणाऱ्या नवीन वर्गशिक्षकांची ओळख झाली. सर्व शिक्षकांनी आमचे स्वागत केले. शाळेचा पहिला दिवस कसा संपला ते देखील कळाले नाही. मित्रांबरोबर गप्पा मारत मी घरचा रस्ता धरला. असा हा शाळेचा पहिला दिवस मला खूप आनंदात गेला. धन्यवाद.